Rahaupdatenews.
Saraswati हॉस्पिटलचे भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडले. अनेक मान्यवरांनी दिली उपस्थिती. आमदार मंगेश चव्हाण यांनी भेट देऊन दिल्या शुभेच्छा. चाळीसगाव येथील साने गुरुजी नगर पेट्रोल पंपासमोर हिरापूर रोडला असलेले सरस्वती हॉस्पिटल गेल्या अनेक वर्षांपासून जनसेवा देत आहे. सरस्वती हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शिरीष पवार व डॉक्टर सुनीता शिरीष पवार हे अनेक वर्षांपासून चाळीसगाव तालुक्यातील गोरगरीब जनतेची सेवा करत आहेत. आता सरस्वती हॉस्पिटलमध्ये नूतनीकरण करण्यात आले आहे. नवीन ICU, नवीन बेड, अनेक सुविधा आता या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झाल्या आहेत. डॉक्टर शिरीष पवार व डॉक्टर सौ सुनीता पवार यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीराज शिरीष पवार व सून डॉक्टर आसावरी श्रीराज पवार हे आता रुग्णांना सेवा देणार आहेत. डॉक्टर शिरीष पवार यांचा वारसा आता डॉक्टर श्रीराज पवार व डॉक्टर सौ आसावरी पवार हे चालवणार आहेत. हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ 27 जून 2025 रोजी संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत अनेक मान्यवर व राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक, व्यापारी, पत्रकार, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावून doctor Shirish Pawar, doctor Sunita Pawar, doctor Shriraj Pawar, doctor Asavari Pawar यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. 27 जून रोजी डॉक्टर शिरीष पवार यांचा वाढदिवस पण होता आणि याच दिवशी लग्नाचा वाढदिवस पण होता. आलेल्या मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या व डॉक्टर श्रीराज पवार व डॉक्टर आसावरी पवार यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.